santosh deshmukh यांच्या हत्येचे फोटो व्हायरल झाल्यानं वाल्मिक कराड गँग किती क्रूर आहे याचा पुरावाच समोर आल्याची चर्चा आहे. वाल्मिक कराडच या हत्येचा मास्टर माइंड असल्याचा दावा करण्यात आल्यानं कराडही यात चांगलाच अडकण्याची शक्यता आहे. हत्येचा कट कुठे रचला आणि कसं मारलं याचे पुरावे सीआयडीनं गोळा केलेत. याच संदर्भात फोटोही आता व्हायरल झालेत. संतोष देशमुखांना मारहाण करण्यात आली, पण त्यानंतर जयराम चाटेने संतोष देशमुखांची पॅन्ट काढल्याचं दिसतंय. त्याचवेळी महेश केदार हा तर देशमुखांची पॅन्ट काढताना सेल्फी घेताना दिसतोय. जीवघेण्या मारहाणीनंतर प्रतीक घुलेने तर माणुसकीची हद्दच पार केली. देशमुखांच्या छातीवर दोन्ही बाजूला पाय टाकून त्यांच्या चेहऱ्यावर लघवी करताना तो दिसतोय. तर मारहाणीनंतर संतोष घुले देशमुखांच्या शेजारी उभा राहून फोटो काढताना दिसतोय. जयराम चाटेने देशमुखांच्या अंगावरचा शर्ट ओढून काढला आणि हातात धरून फिरवताना दिसतोय. लाथा, बुक्क्या, पाईप आणि वायरने संतोष देशमुखांना मारहाण होताना दिसते. संतोष देशमुखांना फक्त आतल्या कपड्यांवरून बसून पाठीवर पाईपने वार केले जात असल्याचंही यात दिसतंय. आरोपपत्रात हे फोटो जोडण्यात आलेत. हे फोटो व्हायरल झाल्यानंतर खबरदारी म्हणून बीडमध्ये अप्पर जिल्हा दंडाधिकाऱ्यांनी मनाई हुकूम जारी केलाय. तीन ते सतरा मार्च या कालावधीसाठी बीडमध्ये हा मनाई हुकूम लागू असेल. यानुसार मोर्चे, निदर्शने, आंदोलन, धरणं आंदोलन यासारख्या पाच किंवा त्याहून अधिक व्यक्तींचा समावेश असलेल्या कोणत्याही जमावाला परवानगीशिवाय एकत्र येण्यास निर्बंध राहणार आहेत. शस्त्र, सोटे, काठी, तलवार, बंदूक जवळ बाळगता येणार नाही. काठ्या, लाठ्या शारीरिक इजा होण्यास कारणीभूत ठरतील, सहज हाताळता येतील अशा वस्तू जवळ ठेवता येणार नाहीत. कोणताही दाहक पदार्थ किंवा स्फोटकं जवळ बाळगता येणार नाहीत. दगड किंवा इतर क्षेपणास्त्र फोडायची किंवा फेकायची उपकरणं साधे गोळा करून ठेवता येणार नाहीत. ते बाळगता किंवा तयारही करता येणार नाहीत. प्रक्षोभक भाषणं, अंगविक्षेप, विडंबनात्मक नकला करता येणार नाहीत. सभ्यता, नीतिमत्ता यास बाधा येईल किंवा ज्यामुळे राज्याची सुरक्षा धोक्यात येईल किंवा अराजकता माजेल अशी चित्र, निशाणी, घोषणा फलक किंवा इतर कोणत्याही वस्तू जवळ ठेवता येणार नाहीत. जाहीरपणे घोषणा देणे, गाणी म्हणणं, वाद्य वाजवणं, कोणतीही कृती जे देशाच्या संविधानातल्या मूल्यांच्या विरुद्ध असेल किंवा देशाचा मान, सार्वभौमत्व यांना इजा पोहोचवणारी असेल तर ते कृत्य करता येणार नाही. हे फोटो व्हायरल झाल्यावर निर्माण झालेला तणाव सरकार कसं हाताळतं ते पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. पाहत रहा Lokmat. धन्यवाद.